नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवत आहोत गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी झटपट होणारे मऊसूत रवा नारळाचे छानपैकी मोदक. तर त्यासाठी 2 टेबलस्पून तूप मी आता कढईमध्ये टाकलेलं आहे. तूप थोडं गरम झाल्यावर यामध्ये 1 वाटीभर म्हणजे 1 कपभर यात रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. एरवी आपण शिऱ्याला थोडं तूप जास्त वापरतो, मात्र इथं आपल्याला तूप कमी वापरतच हा रवा भाजून घ्यायचा आहे. लो गॅस फ्लेमवर 5 ते 6 मिनिटांमध्ये छानपैकी रवा असा फुलून येताना आपल्याला दिसतो. तर जसा हा रवा फुलून येतो तेव्हा आपल्याला यामध्ये काही पदार्थ घालायचे आहे. जसं इथं 1 कपाच्या मापाने मी नारळाचा किस घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही ओलं नारळ देखील वापरू शकतात, पण इथं मी कोरड्या नारळाचा किस वापरत आहे, त्यामुळे हा लागलीच भाजला जातो. तर अवघ्या 2 ते 3 मिनिटांमध्ये छानपैकी रव्यासोबत हा नारळाचा किस मिक्स झालेला आहे आणि मस्तपैकी सुगंध इथं दरवळत आहे. तर मंडळी, इथं आपला रवा नारळाचा किस जेवढ्या प्रमाणात घेतला आहे तेवढ्याच प्रमाणात आपल्याला फ्रेश क्रीम घ्यायची आहे, म्हणजेच ताजी साय वापरायची आहे. आपण इथं साय वापरत आहोत त्यासाठीच तूप आधी आपण कमी वापरलेला आहे आणि साय वापरल्याने असा मऊसूतपणा या मोदकाला येतो आणि छान चविष्ट हे मोदक आपले बनतात. तर काही वेळातच तुम्ही बघू शकताय मिश्रण हे कोरडं झालेलं आहे, म्हणजेच छानपैकी भाजलं गेलेलं आहे. आणि आता यावेळेस आपल्याला साखर टाकायची आहे. तर साखर ही पिठी साखर त्याच मापाने आपल्याला टाकायची आहे. म्हणजेच मंडळी, आपल्याला इथं मेजरमेंट अगदी सोपी आहे. फक्त 1 वाटी किंवा कपाचं माप घ्या आणि त्याच मापाने आपल्याला सगळे जिन्नस व्यवस्थित फक्त मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. असं छानपैकी तूप याला सुटतं आणि एक जीव हे मिश्रण होतं. आता सगळ्यात शेवटी फ्लेवरसाठी इथं मी केसरचा वापर करत आहे. तर 3 ते 4 काड्या केसरच्या दुधामध्ये मी आधीच भिजत घातल्या होत्या, त्या मी यात टाकत आहे. या ठिकाणी तुम्हाला वेलची पावडर टाकायची असेल तर तुम्ही वेलची पावडर देखील टाकू शकतात. तर काही वेळातच जे दूध आहे ते छानपैकी शोषलं जातं आणि थोडा केसरचा रंग आणि चव या मिश्रणाला येते. आता तुम्ही बघू शकताय छानपैकी बाइंडिंग याला आलेली आहे, घट्टपणा आपल्याला जाणवतो. फक्त 2 मिनिटाकरता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि जसे 2 मिनटं होतील तेव्हा आपलं हे जे मिश्रण आहे ते तयार असेल. तुम्ही बघू शकताय अगदी घट्टसर आणि बाइंडिंगसाठी तुम्ही हातात हे चेक करू शकतात अशा प्रकारे. तर आता याचे आपल्याला मोदक बनवायचे आहे, त्यासाठी हे मिश्रण आपण थोडं थंड करून घेऊया. त्यासाठी एका पसरट ताटामध्ये मिश्रण मी काढलेलं आहे आणि मोदक तुम्ही हाताने देखील वळू शकतात, पण मोल्डचा वापर आपण जर केला तर थोडे आकर्षक आणि आकारबद्ध आपले मोदक बनतात. तर त्यासाठी अशा प्रकारचे मोल्ड बाजारात आरामात आपल्याला मिळतात. आता गार्निशिंग करता मी थोडं पिस्त्याचे काप आणि पिस्त्याचा चूर इथं वापरत आहे. तर सुरुवातीच्या टोकाला इथं मी पिस्त्याचे काप लावलेले आहे आणि अशा प्रकारे एरवी आपण मोदक भरतो त्याप्रमाणे फक्त आपल्याला मोदक फिल करून घ्यायचा आहे. फक्त भरताना थोडं दाबून भरायचा, म्हणजे ज्या कळ्या आहेत त्या छानपैकी उमटतात आणि मोदक खूप आकर्षक आपले बनतात.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता आपला जो पहिला मोदक आहे तो किती छान झालेला आहे. याच पद्धतीने आपण बाकी मोदक बनवून घेऊया. इथं पिस्त्याचे काप लावा किंवा पिस्त्याचा तुम्ही चूर वापरा. अगदी दिसायला आकर्षक आणि चवीला भन्नाट झटपट होणारा हा रवा नारळाचा आपला मोदक तयार झालेला आहे बाप्पाच्या नैवेद्यासाठी. तर याच पद्धतीने आपण संपूर्ण मोदक तयार करून घेऊया आणि बाप्पाच्या नैवेद्यासाठी आवडता मोदकाचा प्रसाद आज आपण देऊया. तर मंडळी, recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा की तुम्हाला हा मोदक कसा वाटला. आणि अशा छान छान नवनवीन व भरपूर मोदक recipe पाहण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.